ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. पाथर्डी तालुक्यातील दुले चांदगावचे भूमिपुत्र तथा राष्ट्रवादीचे सरचिटणीस शिवाजी गर्जे यांची विधान परिषदेच्या आमदारपदी वर्णी लागली आहे. पाथर्डी तालुका महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी, भाजपा आणि शिवसेना शिंदे गट तसेच शिवाजी गर्जे मित्रमंडळाच्या वतीनं पाथर्डीच्या आप्पासाहेब राजळे सभागृहात त्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. यावेळी तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री, आमदार मोनिका राजळे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटा, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष अनुराधा नागवडे, राहुल राजळे, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, विष्णुपंत ढाकणे, रणजित बेळगे, नंदकुमार शेळके, अशोक गर्जे, अशोक चोरमले, भीमराव फुंदे, बंडू पठाडे, विष्णुपंत अकोलकर, संजय बडे, सुभाष घोडके, अमोल गर्जे, संभाजी पालवे, अनंत ढोले, नारायण पालवे, रवींद्र आरोळे यांची उपस्थिती होती. शनिवारी दुपारी शहरातील नाईक चौकातून महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून शहरातून वाजत गाजत गर्जे यांची मिरवणूक काढली गेली.
बाबांचा शब्द होता, तुम्ही आमदार होणार. तात्या म्हटलं कधी होणार? ते म्हटलं ते नाही सांगत पण होणार. आणि आज खरोखर मला मौन असतं, परंतु शनिवारी मौन मी संध्याकाळी मौन सोडित असतो. मौन सोडण्याची ही एक मला अमृत संधी, अमृत महोत्सव सुवर्ण संधी प्राप्त झाली. एवढ्या महान व्यक्तीचा सत्कार करण्याच्या प्रसंगी मला दोन शब्द बोलण्याची अमृत संधी मिळते, म्हणजे हे माझं परमभाग्य आहे. कधी कधी कोणाचाही सत्कार करावा लागतो, ज्याची योग्यता नसते त्याचाही सत्कार करावा लागतो, परंतु आज एवढ्या महान व्यक्तीचा सत्कार करण्याला मिळणं, करण्याची संधी आपल्याला मिळणं हे आपलं नशीब आहे.
गर्जे साहेबांकडे बघून आपल्या नेत्याविषयी, आपल्या पक्षाविषयी असणारी निष्ठा, कुठे थांबायचं, कुठे संयम ठेवायचं हे आमच्या तरुण पिढीला खूप शिकण्यासारखं आहे. आणि मला वाटतं आजच्या सत्काराच्या निमित्तानं हे आम्हाला खूप काही सांगून जातं. ही जी निवड आपली झालेली आहे, आपल्याला जो न्याय अजित पवार साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे ते निश्चित आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठं योगदान आपल्या माध्यमातून होणार आहे.
साहेबांचा स्वभाव जो काही मी अनुभवते की मला असं वाटतं साहेब शांत आहे आणि अजितदादा म्हटले की एकदम रोखठोक जे करेल, जे बोलेल ते सांगेल आणि अशा नेत्याबरोबर काम करणं खरं तर खूप मोठी कसरत मला माहीत नाही, परंतु असं जे काही आम्हाला दिसतंय आणि मला खात्री आहे की अजितदादांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अतिशय ह्या तीन देव ज्यांना म्हणतात की ह्या त्रिकुटामुळे या महाराष्ट्राचं एक गतिमान सरकार सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाहायला मिळालंय. कालच्या बजेटमध्ये जर आपण बघितलं असेल तर आमच्या शेतकरी वर्गाचा विचार करून पाच वर्षासाठी कर्जमाफी दिलेली आहे.
दादांनी मला एक वर्षापूर्वी सांगितलं होतं, तेव्हा पक्ष वेगळा झाला. आदरणीय दादा, मी तेव्हा ॲफिडेविट करत होतो आमदारांचे सपोर्टमध्ये. मी जिथे बसलो होतो तिथे आले, म्हणाले शिवाजीराव माझे म्हणजे तुमच्यावर अन्याय झाला, पण माझा शब्द आहे, जी पहिली जागा निघेल आमदारकीची की तुम्ही तिथे जा याची मी खात्री. मी कोणाला बोलून दाखवलं नाही, कारण अगोदर मला दोन तीन वेळा जरा वाईट अनुभव आले. पण आयुष्यामध्ये चालतं ते, आपण काही नेहमीच सक्सेस होता असं नाही, कधी कधी अपयश पण पचवण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. म्हणून हे महायुतीवाले जे आपल्या जिल्हाध्यक्ष आहे, कारण यांच्याच खांद्यावर सगळं आपली धुरा आहे आणि ही धुरा पुढे नेण्याचं, पुन्हा महायुतीचं राज्य आणण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचंय. म्हणून हा माझ्या घरातला कुटुंबाचा हा सत्कार समारंभ आहे, शुभेच्छा समारंभ आहे, म्हणून आपल्याला निमंत्रित केलं आहे. किंवा असतं तसं होतं असं म्हणतात, नशिबावरती माझा कधी भरोसा नव्हता. कष्ट, निष्ठा, मेहनत आणि प्रामाणिकपणा आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो. सुरुवातीला मी प्राध्यापक म्हणून घोडनदीला आणि अकोल्याला गेलो. नवीनच असल्यामुळे अनमॅरिड होतो. आदिवासी भागावर आदिवासी भागामध्ये जायचो, दोन दोन पायल्या बाजरी आणि तांदूळ आणायचो, पोरं पाठीमागे बसवायचो आदिवासी, आणि त्यांना कॉलेजला आणायचो. कॉलेज आमचं एका संत वाड्यात म्हणायचं, शिकवायचो मीच, त्यांचा रेक्टरही मीच. पण त्यावेळेला रूम होती तर काम करणारे हे आमचे विद्यार्थी नव्हते. तो काळ गेला. आपली जी भूमिकाताई, माझी पिढी ही टेस्ट मॅच खेळणारी होती, तुमचे वन डे वाली. आणि जे म्हणता ना तुम्ही मागाशी बोलत ना, दम नाही निघत, ते सगळे ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे.
नाही लगेच तर आपणही धीर धरला पाहिजे. आपल्याला आयुष्य शंभर वर्षाचं आहे, व्यसन नसेल तर तो नव्वद शंभर वर्ष जगतो. माझा विश्वास आहे, मला गाडीचंही व्यसन नाही, म्हणून मी काम करू शकतो, चिंता नाही. कारण ह्या गोष्टी भानगडी आपल्या पाठीमागे लागतील हे नाही. आमच्या घरी तुकाराम महाराज आहेत, साने गुरुजी आले असे माझे वडील मला सांगितले. आणि तेही संत गाडगे महाराजांबरोबर बरेच महिने गेले होते, कारण गाडगे बाबाच्या पायामध्ये कावसातला एक मोठा पा काटा घुसलेला होता, कुरूप झालं आणि ते काय पाय कोणाच्या हातात देणार. तर वडिलांना सांगितले इकडे माझं करू काम, आणि तेव्हापासून गाडगे महाराजांचे संत आहे. म्हणून आजचा हा योग त्यांच्यामुळे झालेला आहे, त्यांचे संस्कार मला लाभले.
रत्नप्रभा गर्जे, ॲडव्होकेट अंकुश गर्जे, बाबासाहेब गर्जे यांची देखील याप्रसंगी उपस्थिती होती. मान्यवरांचं स्वागत रणजित बेळगे यांनी केलं, तर सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी करून सर्वांचे आभार नंदकुमार मुंडे यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.